नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. विधिमंडळाच्या दुसऱ्या दिवसापासून राज्यपालांच्या अभिभाषणावर जोरदार चर्चा सुरू झाली आहे. अभिभाषणात राज्यपालांनी मांडलेल्या विविध मुद्द्यांची विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी मंगळवारी म्हणजे 17 डिसेंबर रोजी चिरफाड केली. तर बुधवारी कर्जमाफी, सोयाबीन खरेदीच्या मुद्द्याकडे काँग्रेसचे आमदार Vijay Wadettiwar, उद्धव ठाकरे शिवसेनेचे आमदार कैलास पाटील आणि भाजपचे आमदार Babanrao Lonikar यांनी मुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधलं. राज्यपालांच्या भाषणात शेतकरी कर्जमाफीचा उल्लेख का नाही असा सवाल Vijay Wadettiwar यांनी केला. तसंच सरकारची नियत साफ नाही म्हणून कर्जमाफीचा उल्लेख राज्यपालांच्या भाषणात नाही असा आरोपही वडेट्टीवार यांनी केला. ते नेमकं काय म्हणाले ते सुरुवातीला तुम्ही पाहून घ्या.
तुम्ही म्हणालात की आम्ही राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू. महाराष्ट्रातील शेतकरी नव्या सरकारकडे डोळे लावून बसलेला अध्यक्ष महोदय, आज जरी कर्जमाफी करतो म्हटलं 3 लाख रुपयापर्यंतचा तरी 40,000 कोटी रुपये यासाठी लागणार आहे आणि सरकार ते कधी देणार आहे याचा उल्लेख राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणामध्ये दिसलेला नाही. अध्यक्ष महोदय,
वडेट्टीवार यांनी सोयाबीन आणि कापसाच्या पडलेल्या दरासह शेतकरी आत्महत्येवरून सरकारवर निशाणा साधला. सरकारने दिलेली आश्वासनं पूर्ण करावीत असंही वडेट्टीवार म्हणाले.
9 महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तब्बल 1933 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. अध्यक्ष महोदय, याआधी हमी भावाचा पत्ता नाही. सोयाबीनला 7,000 रुपये दर देतो म्हणून तुम्ही सांगितलात निवडणुकीमध्ये, देताय काय 7,000 रुपये? कुठल्या ठिकाणी कुठल्या सेंटरवर या राज्यातील शेतकऱ्याला 7,000 रुपये हमी 7,000 रुपये सोयाबीनला भाव मिळतोय याचं उत्तर या ठिकाणी येणं अपेक्षित आहे. अध्यक्ष महोदय, केवळ निवडणुकीमध्ये मतं घेताना तुम्ही लोकांची दिशाभूल करून जर मतं घेतली असतील आणि जे काही आश्वासनं दिले असतील, कर्जमाफीचा मुद्दा पहिल्या कॅबिनेटमध्ये होणार होता अध्यक्ष महोदय, झाला नाही अजून. मंत्रिमंडळ गठीत झालं, खाते वाटप झाले नाहीत. आम्ही अपेक्षा आहे की आमच्या आपण दिलेले मुद्दे जे काही आश्वासन आहेत, 2100 रुपये महिलांना देण्याचं असेल आमच्या भगिनींना ते द्या, 40 आम्ही शेतकऱ्यांचं कर्जमाफीची पूर्णतः घोषणा केली ते करा, सरसकट कर्जमाफीची घोषणा केली त्याच्यावर लवकर अंमलबजावणी करा. हे राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणामध्ये येणं अपेक्षित होतं. आज शेतकरी का आत्महत्या करतोय? परवाच्या दिवशी गडचिरोलीतला शेतकरी आत्महत्या केला अध्यक्ष महोदय, एकदम तरुण शेतकरी 37 वर्षाचा, का आत्महत्या केलं की नापिकी झाली, कर्जात डुबलेला आहे. आणि म्हणून याकडे आपण सभागृहाचं लक्ष वेधण्याचं काम करतो. आज बहुमत, पाशवी बहुमत आहे, प्रचंड बहुमत, भीती तुम्हाला नाहीच आहे, पण मुद्दे तर महाराष्ट्रातील जनतेला कळू द्या, सरकारला कळू द्या, ही आमची मागणी आहे अध्यक्ष महोदय.
आपण आपले
पण अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण महाराष्ट्रामध्ये 9 महिन्यामध्ये 1933 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. यवतमाळ जिल्ह्यात 237, अमरावतीमध्ये 192, बुलढाणा अकोल्यामध्ये 118, बुलढाण्यामध्ये 177, वाशीमध्ये 60 अशा प्रकारे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या अध्यक्ष महोदय. अजूनही शेतकऱ्यांच्या घरात कापूस आणि सोयाबीन पडलेला आहे, त्यांना हमीभाव मिळत नाही. आपण उत्पन्नावर काय अपेक्षा आहे, रास्त अपेक्षा आहे शेतकऱ्यांच्या अध्यक्ष.
अबू आझमी.
म्हणून आपल्याला विनंती आहे की या सर्व ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय देण्याची या सरकारकडून राज्यपालाच्या अभिभाषणावर चर्चा करताना अपेक्षा आहे.
दुसरीकडे भाजपचे आमदार Babanrao Lonikar मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवारांना निवडणुकीच्या प्रचारात शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनाची आठवण करून दिली. आपण केलेल्या घोषणा सोशल मीडिया, टीव्हीच्या माध्यमातून जनतेनं पाहिल्यात, त्यामुळे कर्जमाफी कराच अशी आग्रही मागणीही लोणीकर यांनी केली. ते नेमकं काय म्हणाले तेही पाहून घ्या.
अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या विषयामध्ये सरकारच्या समोर आव्हान आहे. शेतकरी मराठवाड्यातले, विदर्भातले आत्महत्या करतात. पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा काही जिल्ह्यामध्ये कायम स्वरूपी दुष्काळ असणारे तालुके आहेत आणि सरसगट शेतकऱ्यांचं कर्ज माफ होईल, कारण आपण ती घोषणा केलेली आहे. राज्यभरामध्ये मीडियामध्ये, टीव्हीमध्ये, सोशल मीडियामध्ये लोकांनी बघितलंय आणि महाराष्ट्रातला शेतकरी आता राज्य सरकारकडे आणि विशेष करून देवेंद्रजी फडणवीस आहेत, अजितदादा पवार आहेत, एकनाथराव शिंदे साहेब आहेत की आमचा सातबारा एकदा सरसगट कोरा झाला पाहिजे आणि आमचं कर्ज माफ झालं पाहिजे. अशा प्रकारची महाराष्ट्रातल्या आत्महत्या करणाऱ्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये शेतकरी कर्जमाफीची वाट पाहतायत. कर्जमाफी शेतकऱ्यांची सरसगट एकदा होणं आवश्यक आहे. अशा प्रकारची आपल्या मार्फत माझी सरकारला नम्र विनंती आहे.
महायुतीनं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, त्यामुळे शेतकऱ्यांना या अधिवेशनातच शेतकरी कर्जमाफीचा निर्णय व्हावा अशी अपेक्षा आहे. पण महायुती सरकार मात्र त्यासाठी अनुकूल दिसत नाहीये. दुसरीकडे सोयाबीन कापसाचे दर पडलेली आहेत, त्यामुळं शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झाली आहे. या प्रश्नांवरून विधिमंडळाच्या पायऱ्यावर विरोधकांनी जोरदार घोषणाबाजी करत आज सकाळीच गळ्यात कापसाच्या बोंडाच्या माळा घालून आंदोलनही केलं. या आंदोलनात अंबादास दानवे, सतेज पाटील आणि भाई जगताप त्यासोबतच अन्य आमदार सहभागी होते. विधानसभेत आमदार कैलास पाटील यांनी मुख्यमंत्र्यांचं सोयाबीन खरेदीकडे लक्ष वेधलं. राज्यात सोयाबीन खरेदीचा वेग मंदावलेला आहे, त्यामुळे मार्च अखेरपर्यंत सोयाबीनची हमीभाव खरेदी सुरू ठेवावी अशी मागणी पाटील यांनी केली. त्याचबरोबर सोयाबीनच्या हमीभाव खरेदी केंद्रावरील ओलाव्याच्या 15% निकषाची अंमलबजावणी सोयाबीन खरेदी केंद्र चालक करत नाहीत, याकडेही सरकारचं लक्ष पाटील यांनी वेधलं. कैलास पाटील नेमकं काय म्हणाले तेही पाहून घ्या.
सोयाबीनच्या बाबतीत सोयाबीनचा भाव 10 वर्षापूर्वी 4,500 होता, आता तो 3,500-4,000 आलेला आहे.
शेतकरी सोयाबीनचा अक्षरशः रडतोय. अशा वेळी सरकारनं घोषणा केली की आम्ही हमीभाव खरेदी केंद्र चालू करू. किती खरेदी केंद्र चालू आहेत अध्यक्ष महोदय? फक्त राज्यात 555 खरेदी केंद्र चालू आहेत. आणि या खरेदी केंद्रात मागच्या वर्षी आपण 2024चा हिशोब केला तर राज्यात 51,59,000 हेक्टरवर सोयाबीनची पेरा झाला. त्यातून सरासरी 13 क्विंटल जरी धरलं तर 6 कोटी 70 लाख क्विंटल उत्पादन झालंय. आणि त्यापैकी 2 दिवसापर्यंत पूर्वीची माहिती सांगतो मी अध्यक्ष महोदय, फक्त 18 लाख क्विंटल या हमीभाव खरेदी केंद्रावरून खरेदी झाले. म्हणजे फक्त 2.68% एकूण सोयाबीनचे खरेदी केंद्रावर खरेदी झालेली आहे. बाकीच्या सोयाबीनचं काय? हे खरेदी केंद्र मार्चपर्यंत तरी चालले पाहिजेत, यासाठी आपण शासनाला निर्देश द्यावेत. अध्यक्ष महोदय, मला आपल्याला सांगायचं आहे की मुख्यमंत्र्यांनी महोदयांनी सांगितलं आणि केंद्र सरकारने 15 नोव्हेंबरला एक सर्क्युलर काढलंय की 15 मॉइश्चरपर्यंत सोयाबीन आम्ही खरेदी करणार, परंतु आजपर्यंत एकाही खरेदी केंद्रावर 12 मॉइश्चरच्या पुढचं सोयाबीन खरेदी केलं जात नाही. याबाबतचंही उत्तर सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्या उत्तरात देणं गरजेचं आहे आणि 15 मॉइश्चरपर्यंत जी घोषणा झाली त्याची अंमलबजावणी सरकारनं करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
खरं म्हणजे महायुती सरकारनं निवडणुकीच्या प्रचारात शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 6,000 रुपये दर देण्याचं आश्वासन दिलं, पण सध्या सोयाबीनला 4,000 ते 4,200 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतोय, तर कापसाला 6,900 ते 7,000 रुपयाच्या दरम्यान दर मिळतोय. सरकारनं सोयाबीन खरेदीचा निर्णय घेतला असला तरीही सोयाबीनची हमीभाव खरेदीची गती ही संथ आहे. त्यात सोयाबीन खरेदीसाठी 15% ओलाव्याचा निकष केंद्रचालक डावलतायत. परिणामी सोयाबीन उत्पादक जेरीस आले, तर कापूस खरेदीसाठी CCIची खरेदी केंद्राची संख्या वाढवण्याची मागणी केली जाते, पण त्याकडे सरकारचं लक्ष नाही. याउलट राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये अनुदान देऊन शेतकऱ्यांचं हित सरकार जपत असल्याची शेखी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधिमंडळाच्या बाहेर पत्रकारांशी बोलताना आज मिरवली आहे. वास्तवात मात्र सोयाबीन कापसाचे भाव हमीभावापेक्षा कमी असल्यानं शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झाली आहे. परिणामी आता शेतकऱ्यांना महायुती सरकारने दिलेला कर्जमाफीचा शब्द पाळावा अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. त्याचे पडसाद विधिमंडळातही विरोधी पक्षाच्या आमदारांसह सत्ताधारी पक्षाच्या आमदारांच्या भाषणातही आज उमटल्याचं पाहायला मिळालं. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.